नमस्कार, मराठी अमृतधारामध्ये आपले स्वागत आहे. आजच्या या लेखामध्ये मी तुम्हाला सांगणार आहे शनी जयंतीला म्हणजे शनिश्चर जयंतीला कोणत्या पदार्थांचे सेवन मुळीच करू नये त्याविषयी माहिती. ज्योतिषीय दिनदर्शिकेनुसार शनी जयंती वैशाख महिन्यातील कृष्ण पक्षातील अमावास्येला साजरी केली जाते. यावर्षी सहा जून दोन हजार चोवीस रोजी शनी जयंती साजरी केली जाणार आहे. ज्योतिषशास्त्रात शनिदेवाला खूप शक्तिशाली ग्रह मानले गेले आहे. यासोबतच त्यांना नवग्रहांमध्ये न्यायाधीश असेही म्हटले जाते, जे व्यक्तीच्या कर्मानुसार त्यांना फळ देत असतात. ज्या व्यक्तीच्या कुंडलीत शनी प्रबळ असतो त्याला जीवनात सुख समृद्धी तर मिळतेच आणि दुसरीकडे शनिदेवाच्या वाईट नजरेमुळे त्या व्यक्तीला अनेक प्रकारच्या संकटांना सामोरे जावे लागते. शनी जयंतीच्या दिवशी व्यक्तीने पूजेसोबत काही खबरदारी घ्यावी लागते. चला जाणून घेऊया शनी जयंतीच्या दिवशी कोणत्या पदार्थांचे सेवन करू नये. शनी जयंतीच्या दिवशी शनिदेवाचा प्रभाव सर्वाधिक असतो असे ज्योतिषशास्त्रात सांगण्यात आलेले आहे. त्यामुळे या दिवशी दुधाचे सेवन करू नये. याचे कारण म्हणजे दूध हे शुक्राशी संबंधित आहे, जो इच्छांचा कारक आहे आणि शनिदेव अध्यात्माशी संबंधित आहे. त्यामुळे दुधाचे सेवन करणे टाळावे, अन्यथा वैवाहिक जीवनात अडचणी येऊ शकतात. ज्योतिषी सांगतात की शनिदेव उग्र स्वभावाचे आहेत, त्यामुळे शनिदेव जयंतीला चुकूनही तिखट पदार्थांचे सेवन करू नये. या दिवशी लाल तिखट खाऊ नये, नाहीतर आयुष्यात अनेक प्रकारच्या समस्या निर्माण होऊ शकतात. यासोबतच व्यक्तीला शनिदेवाच्या कोपाचा सामना करावा लागू शकतो. शनी जयंतीच्या दिवशी व्यक्तीने चुकूनही मांसाहार, मसालेदार अन्न व मद्य आदींचे सेवन करू नये. हे सर्व राक्षसी वृत्तीचे अन्न असून त्याचे सेवन केल्याने व्यक्तीच्या जीवनात अनेक समस्या उद्भवू शकतात. यासोबतच शनी जयंतीच्या दिवशी या गोष्टींचे सेवन करून शनिदेवाची पूजा केल्याने त्यांना रागही येऊ शकतो आणि व्यक्तीच्या कुंडलीत शनिदोषाची भीती वाढू शकते. शनी जयंतीच्या दिवशी मसूर डाळ खाणे टाळावे, कारण मसूर डाळीचा रंग लाल असून त्याचा संबंध मंगळाशी आहे. याचा उपभोग केल्याने माणूस उग्र स्वभावाचा बनतो. अशावेळी शनिदेवाचा कोप टाळण्यासाठी चुकूनही मसूर डाळ खाऊ नका. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. मराठी अमृतधारा.